मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील तमाम महिला बहिणी या योजनेअंतर्गत ज्यांना लाभ मिळत आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या बहिणींना पैसे मिळालेले आहे आणि ज्या बहिणींना पैसे मिळालेले नाही, काही बहिणींना पैसे कमी मिळालेले आहे, काही बहिणींचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहे परंतु अद्याप पैसे आलेले नाही, त्या सर्व बहिणींकरिता अतिशय आनंदाची आणि महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि पैसे कधी मिळणार आहे, कोणाला किती मिळणार आहे, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमचे सगळे संबंधी, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप, सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची माहिती आहे. तर पहा, आता महाराष्ट्र राज्यातील तमाम बहिणी, महिला सर्वांना 6व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती की 6व्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार. तर आता सर्व बहिणींची, महिलांची प्रतीक्षा समाप्त झालेली आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये आता पैसे जमा होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै ते नोव्हेंबरपर्यंत 1500 रुपये महिना दर महिन्याला महिलांना देण्यात येत होता, परंतु आता महिलांना 1500वरून 2100 रुपये महिना देण्यात येणार आहे आणि डिसेंबर महिन्यापासून 2100 रुपये महिना तुमच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. आणि हे पैसे डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे नोव्हेंबरमध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आणि सर्व बहिणींना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता पैसे मिळणार आहे. ज्या बहिणींना अद्याप या योजनेमध्ये काहीही पैसे मिळालेले नाही त्या बहिणींनासुद्धा आता पैसे मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये नेमक्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुका आणि त्या निवडणुका असताना आचारसंहिता लागलेली असल्याकारणानं काही बहिणींचे पैसे थांबलेले होते, म्हणजेच त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही, तर त्या सर्व बहिणींना आता पैसे टाकण्यात येणार आहे. कारण इलेक्शनचे जाहीरही निकाल झालेले आहे आणि महायुती सरकारने मोठा विजय या ठिकाणी प्राप्त केलेला आहे आणि पुन्हा महायुती सरकार सत्तेत आल्याने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna अजून भक्कमपणे, यशस्वीपणे पुढे निरंतर चालू राहणार आहे. आणि या योजनेअंतर्गत सर्व सर्व महिलांना 2100 रुपये महिना दर महिन्याला त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे, असे वक्तव्य स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलेले आहे. तर बहिणींच्या खात्यात तात्काळ पैसे टाकण्यात येणार आहे आणि आता तुमच्या खात्यात पैसे जमा होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतला असलेल्या सर्व महिलांना मोठा लाभ या ठिकाणी होणार आहे. दर महिन्याला 2100 रुपये प्रत्येक महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि याची सुरुवात 25 नोव्हेंबरपासून लगेच DBTद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकल्या जात आहे. तर ही होती माहिती. अशीच माहिती पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच येणारी नवीन अपडेट लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.